जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. मित्रांनो, जे उमेदवार जे अपात्र ठरलेले आहे हे भरतीमध्ये, त्यासाठी सुवर्णसंधी आहे. डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. एकूण नऊ हजार पदं आहे. ही पोलीस भरती असेल. बाराशे पदे मुंबई शहरासाठी असेल. राज्यात पुन्हा पोलीस भरती असेल. राज्यातील पुन्हा पोलीस भरती होणार. जिल्हा मूळ भागाच्या भरतीमध्ये क्वालिफाय झाले नाही, त्यासाठी सुवर्णसंधी, पुन्हा पोलीस भरती घेण्यात मोठी संधी आहे. तरी सगळ्यांना चांगली तयारी करावी आणि चांगला अभ्यास करावा, कारण की पुन्हा एकदा पोलीस भरती निघलेली आहे. मित्रांनो, जे उमेदवार अपात्र ठरलेले आहे, ग्राउंड ग्राउंडमध्ये सुद्धा अपात्र ठरलेले आहे, त्यांच्यासाठी स्पेशल ही भरती राहणार आहे. मित्रांनो, सगळ्यांना पोलीस भरती डिसेंबरमध्ये निघणार आहे. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.